मी आपल्या आजच्या या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिले हे सगळे अतिथीजन आहेत, यांचा आमच्या पालिकेच्या वतीने सन्मान सत्कार होत आहे. कृपया त्यांनी त्यांचा स्वीकार करायचा आहे. मी प्रथमतः मी जाधव साहेबांना विनंती करेल, सॉरी अतिरिक्त आयुक्त साहेब यांना विनंती करेल, त्यांनी आपल्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्मान सन्माननीय श्रीमती स्नेहाताई दुबे पंडित मॅडम यांना तुळशीचे रोप आणि पुस्तक देऊन इथे आपण त्यांचा सन्मान करायचा, स्वागत करायचं आहे. त्याचबरोबर आमचे माजी महापौर मान्य श्री नारायण मानकर साहेब यांचा देखील सन्मान सत्कार करण्यासाठी मी दीपक सावंत सरांना विनंती करेल, त्यांनी कृपया तो मी जाधव साहेबांना विनंती करेल, आपण कृपया आमचे प्रकाश रॉड्रिक साहेब यांचा सन्मान करायचा आहे. माजी उपमहापौर प्रकाश रॉड्रिक साहेब. त्याचबरोबर संदेश जाधव साहेब यांचा सन्मान करण्यासाठी मी देखील पुन्हा एकदा प्रशांत जाधव सरांना विनंती करेल, त्यांनी कृपया त्यांना त्यांचे इथे स्वागत सन्मान करावा. त्याचबरोबर नितीन राऊत साहेब यांचा देखील सन्मान सत्कार करण्यासाठी मी जाधव साहेबांना विनंती करतो की त्यांनी कृपया. त्याचबरोबर आपल्यामध्ये आवर्जून उपस्थित राहिलेले दिलीप कोरे, उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघ यांचा देखील सन्मान सत्कार सोहळा इथे पार पडत आहे. ज्यांचं आमच्या महापालिकेला नेहमीच सहकार्य लाभतं असे ते आमचे अशोक मुळे साहेब डिंपल पब्लिकेशनचे, त्यांचा सन्मान सत्कार करण्यासाठी मी देखील जाधव साहेबांना विनंती करतो की त्यांनी कृपया करायचं आहे. आपल्या वसईतील ज्येष्ठ पत्रकार मान्य श्री अनिलराज रोकडे साहेब यांचे देखील सन्मान सत्कार करण्यासाठी साहेब अतिरिक्त आयुक्त साहेब यांना विनंती करतो की त्यांनी कृपया हा सन्मान करायचा आहे. त्याचबरोबर आमच्यामध्ये उपस्थित राहिलेले बीजेपीचे शहराध्यक्ष मान्य श्री सर महेश सरवणकरजी यांचा देखील सन्मान करण्यासाठी मी प्रशांत जाधव साहेब कृपया आपण हा करायचा आहे.
मॅडम, हा कृपया सगळ्यांनी शांतता राखायची आहे. Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या प्रभाग समिती एच कार्यालयाच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि विशेषतः डॉक्टर डॉक्टर के ब हेगडेवार वाचनालयाच्या वतीने हा कार्यक्रम सातत्याने इथे पार पडत आहे. नवघर माणिकपूर नगरपालिका असताना आमचे माजी नगराध्यक्ष श्री नारायण मानकर साहेब यांनी या कार्यक्रमाची मुहूर्तमेढ रोवलेली आणि सो हा कार्यक्रम मॅडम हा सतत आम्ही हा इथे पुढे चालू ठेवलेला आहे. दोन हजार नऊ नंतर देखील आम्ही हा कार्यक्रम प्रत्येक पावसाळ्यामध्ये हा कार्यक्रम आम्ही आयोजित करत असतो आणि हा कार्यक्रम आज देखील इथे पार पडत आहे. तर आणि महापालिकेने म्हणजे या जो काही इथे आपल्याला हा जो संस्कृतीचा वसा आम्हाला पूर्वीपासून आलेला आहे तो आम्ही पुढे चालू ठेवलेला आहे.